चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण आपल्या एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. स्कॉटलंड यार्ड पोलिसांपेक्षा देखील जलद तपास येवला शहर पोलिसांनी केला आहे. पोलिसांनी सोनसाखळी चोरी करणाऱ्या टोळीला गजाआड केले आहे. अवघ्या पाच तासात या चोरट्यांना अटक करून मुद्देमाल देखील हस्तगत करण्यात आला आहे. शुक्रवार दिनांक एकोणतीस मार्च रोजी येवला शहर परिसरामध्ये काही वेळांच्या अंतरानं विविध ठिकाणी महिलांना भर रस्त्यात थांबवून कोयत्याचा धाक दाखवत त्यांच्या गळ्यातील सोनसाखळी चोरीची घटना घडल्या होत्या. या तिन्ही घटनांमुळेच येवला शहरात एकच खळबळ माजली होती. या तीन घटनांमध्ये चोरट्यांनी एकूण पाच तोळे सोनं लांबवले होते. येवला शहर पोलिसांना याची तात्काळ माहिती मिळताच पोलिसांनी नाकाबंदी करत गोशाळा मैदान परिसरामध्ये पाठलाग करून या चोरट्यांना पकडले आहे. यावेळी चोरट्यांच्या ताब्यातील पाच तोळे सोनं, एक कोयता आणि एक मोटरसायकल असा ऐवज देखील जप्त करण्यात आला आहे. यात किरण नवनाथ गायकवाड वय बावीस राहणार निपाणी वडगाव तालुका श्रीरामपूर व सागर गोरख मांजरे राहणार शिवाजीनगर अहमदनगर या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन यांनी दिली आहे. या कामगिरीसाठी पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दिनेश लोखंडे, पोलीस हवालदार बोडखे, पोलीस हवालदार शिंदे, पोलीस हवालदार आहेर, पोलीस नाईक संदीप पगार, गेठे हेंबाडे, पोलीस शिपाई गणेश पवार, बाबा पवार, आव्हाड, दळवी, लकडे आदींनी ही कारवाई केली असून या जलद कामगिरीबद्दल अधीक्षक विक्रम देशमाने यांच्यासह पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी येवला शहर पोलिसांचे कौतुक केले आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
येवला शहरामध्ये काल दिनांक एकोणतीस तीन चोवीस रोजी दुपारी दोन ते अडीचच्या दरम्यान एक तीन चेन स्नॅचिंगच्या घटना घडलेल्या आहे आणि त्या नुसती चेन स्नॅचिंग नाही तर मोटरसायकलवर आलेल्या दोन आरोपींनी, ज्यांनी एकाने पुढच्याने पिवळा शर्ट घातलेला होता, मागच्याने ब्ल्यू कलरचा शर्ट, निळ्या चेक्सचा शर्ट घातलेला होता, त्यांनी ज्या महिला आहेत ती पायी चालणाऱ्या असतील, स्कूटीवर असतील, त्यांच्या गळ्यावर कोयता ठेवून आणि हवेमध्ये कोयता फिरवून त्यांच्या मनामध्ये भीती बसवून दहशत पसरवून त्यांनी त्या महिलांकडून, पहिल्या महिलेकडून दोन तोळ्याची सोन्याची चेन, दुसऱ्या महिलेकडून दीड तोळ्याची सोन्याची चेन, तिसऱ्या महिलेकडून दीड तोळ्याची सोन्याची चेन असा एकूण पाच तोळे सोन्याचा माल जबरदस्तीने हिसकावून घेतलेला आहे, <clears throat> ज्याची किंमत साधारण तीन लाख सात हजार रुपये आहे. या दोन आरोपींनी कृत्य केल्यानंतर येवला शहर पोलीस स्टेशनचे दोन जांबाज पोलीस बाबासाहेब पवार आणि गणेश पवार यांनी ताबडतोबीने पाठलाग करून गोशाळेकडं त्या आरोपीने त्या आरोपींना जेरबंद केलेलं आहे, पकडलेलं आहे. त्यांची मोटरसायकलसुद्धा ताब्यात घेतलेली आहे. आणि नंतरने पोलीस निरीक्षक विलास पुजारी आणि त्यांचा जो स्टाफ आहे Pagar, P S I Lokhande, Prakash Pawar, Hemant Lakde आणि गेठे या सर्वांच्या टीमने मिळून या सर्व आरोपींना जेरबंद करून त्यांच्याकडून तो मुद्देमाल जो आहे सत्तावीसचा रिकव्हरी पंचनामा वगैरे करून तो ताब्यात घेतलेला आहे आणि हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. हा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये पोलीस अधीक्षक श्री देशमाने सर, श्री अनिकेत भारती सर आणि S D P O Manmad आणि विलास पुजारी आणि त्यांचा सर्व स्टाफ यांनी अतिशय मोलाची कामगिरी बजावलेली आहे.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी सहा महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी ई एम आय सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.